तो नमस्ते दोस्तों, फिर एक बार राजधानी आपके लिए लेके आई है विंटर कलेक्शन, वो भी रिच और गोल्ड। नया है कपड़ा, क्वालिटी है बेस्ट। एक बार फिर आपके लिए राजधानी लेके आई है. कहाँ पे? अपनी राजधानी में. तो नमस्ते दोस्तों, देखा आपने विंटर जैकेट स्वेटर में खास सीनियर सिटीजन के लिए राजधानी लेके आई है रिच और बेस्ट क्वालिटी। स्वेटर में आपको अंगूरा उलन में एकदम रिच क्वालिटी मिलेगी. कहाँ पे? तो अपनी राजधानी में.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.
satana ताहराबाद रस्त्यावर भंडारपाडा फाट्याजवळ झालेल्या भीषण अपघातात वॅगनर कार कंटेनरवर जाऊन आदळल्याने कार चालकाचा जागीच मृत्यू झाला. दीपावली निमित्त साक्रीकडे निघालेल्या कुटुंबावर काळाने झडप घातली. मृत व्यक्तीचे नाव दीपक वसंतराव पाटील असे असून ते नोकरीनिमित्त नाशिक येथे वास्तव्यास होते. रविवारी सकाळी पत्नी व मुलांसह साक्रीकडे जात असताना भंडारपाडा फाट्याजवळ त्यांची वॅगनर कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कंटेनरवर आदळली. धडक एवढी भीषण होती की दीपक पाटील यांचा जागीच मृत्यू झाला, तर पत्नी व मूल जखमी झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच satana पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास satana पोलीस करीत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही satana शहरात लग्न समारंभासाठी परवडणारे लॉन्स शोधत आहेत का? मग काळजीचं काहीच कारण नाही. जय मल्हार लॉन्स तुमच्यासाठीच आहे. इथे तुम्हाला तुमच्या प्रत्येक खास क्षणासाठी योग्य सुविधा मिळतील. लग्न समारंभ, साखरपुडा किंवा वाढदिवस सेलिब्रेशनसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध आहेत आणि इथे तुम्हाला कस्टमाइज डेकोरेशन करून मिळेल. हॉलमध्ये टोटल 50 कूलर आहेत, जे तुम्हाला उन्हाळ्यात एसी पेक्षा जास्त थंड हवा देणार. आणि एवढंच नाही, इथे वैदिक विधी आणि सप्तपदीसाठी स्वतंत्र हॉलची सोय उपलब्ध आहे आणि इथे रात्रीच्या लग्नासाठी स्वतंत्र व प्रशस्त ओपन लॉन एरिया आहे आणि तुमच्या कुटुंबासाठी 50 लोक राहू शकतील अशा प्रशस्त रूम्स अवेलेबल आहेत आणि इथे तुमच्यासाठी प्रशस्त पार्किंग आहे. मग अजून वाट कसली बघताय? जय मल्हार लॉन्स बुक करा आणि तुमच्या स्पेशल मुमेंट्सला अजून स्पेशल बनवा.